मौनम सर्वार्थ साधनम. एखादी गोष्ट आपल्याला पटली नाही तर त्याचे उत्तर न देता शांत बसून त्याचा विचार करणे आणि नंतर त्याबद्दल रिॲक्ट होणे म्हणजे मौन. नमस्कार. श्री याज्ञवल्क्य आध्यात्मिक अन्वेषण केंद्र way of life या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष सुस्वागतम. नेहमीप्रमाणे पुढील व्हिडिओ हा तुळा राशींच्या व्यक्तींसाठी आहे. ज्यांची ज्यांची तुळ रास आहे त्यांनी कोणती काळजी घ्यावी हे या संपूर्ण व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे. तुळा रास सद्यस्थितीत झालेला गुरु या ग्रहाचा राशीबदल. गुरु मेष राशीमधून वृषभ राशीमध्ये गेलेला आहे आणि या राशी बदलाचा परिणाम साधारणतः एक मे दोन हजार चोवीस ते चौदा मे दोन हजार पंचवीसपर्यंत तुळा राशीवरती काय राहील. तुळा रास ही अर्थातच समतोलता दर्शवणारी रास, सामंजस्यता या राशीमध्ये आहे. तुळा राशीचा स्वामी शुक्र म्हणजे वाक्चातुर्यता या राशीमध्ये आहे. तुळा राशींची मुले मुली दिसण्यास सुंदर आणि बुद्धीने प्रगल्भ असतात. तुळा राशीला हा गुरु कितवा येत आहे तर बाजूला कुंडली आपण पाहत आहात. तुळा रास म्हणजे सात नंबरची राशीचक्रातील राशी आणि हा गुरु वृषभ राशीचा तुळा राशीला आठवा म्हणजे अष्टम स्थानी येत आहे. आता सर्वात पहिले आपल्याला अष्टम स्थान हे काय दाखवते हे बघायचं आहे. अष्टम स्थान म्हणजे खूप वाईट स्थान असे नाही. मग तुळा राशीला अष्टम स्थानामध्ये सर्व फळं निगेटिव्हिटी प्रमाणे मिळणार असे आहे का? तर असे अजिबात नाही. अष्टम स्थानामध्ये जरी गुरु असला तरी गुरुची दृष्टी, गुरुची असणारी राशी कोणत्या भावामध्ये आहे त्यानुसार फलप्राप्ती होईल. मात्र तुळा राशींच्या व्यक्तींनी काळजी घ्यायला हवी, कारण अष्टम स्थानातला गुरु हा कष्टदायक आणि चिंता देणार आहे. अष्टम स्थान हे राशीप्रमाणे जर विचार केला आपण तर वृषभ राशीचा हा आठव्या स्थानातला गुरु कष्ट, ताणतणाव, कामे पूर्णत्वास न जाणे, एखादे शिक्षणात अडकणे, नोकरीमध्ये अडचण येणे ह्या सर्व गोष्टी सद्यच काळामध्ये होऊ शकतात. तुळा राशीसाठी हे प्रिडिक्शन फक्त गोचर भ्रमणाप्रमाणे आहे, कारण गुरु त्या तुळा राशीला अष्टम भावामध्ये येत आहे. वैयक्तिक असणारी ग्रहस्थिती, दशाफळ किंवा गुरुची जन्मकुंडली स्थिती ही काहीरित्या प्रिडिक्शन फलित बदलू शकते. मात्र ओव्हरऑल या वर्षभराच्या काळामध्ये तुला राशीला या गुरुचे परिणाम काय होणार हे आम्ही या व्हिडिओमध्ये सांगत आहोत. या काळात काळजी घेणं अत्यंत आवश्यक आहे. शुक्राच्या राशीत गुरु हा खूप उत्तम फळ देतो असे अजिबात नाही. अष्टम स्थानामध्ये येणारा गुरु हा अचानक रोग उत्पन्न करू शकतो. आयुष्याबाबतीत विचार करायला लावू शकतो. वाहनांपासून काळजी घेणं अत्यंत आवश्यक आहे. प्रवासातील अडचणी हा निर्माण करू शकतो. ही झाली सगळी निगेटिव्ह फळं. परंतु हा गुरु सर्व फळं अपायकारक देणार आहे का, तर अजिबात नाही. कारण गुरुची ही दृष्टी, पाचवी दृष्टी जिथे टिकमार्क केलेला आहे त्या बाराव्या स्थानावरती जाते आणि बारावं स्थान हे हॉस्पिटलायझेशन दाखवतं. आरोग्यात यासाठी काळजी घ्यावी की आरोग्यामध्ये काही वाटलं तर लगेच हॉस्पिटलमध्ये जाऊन चेक करणं आवश्यक आहे, कारण छोट्या रोगाचे रूपांतर मोठ्या रोगामध्ये होऊ शकते. त्याचप्रमाणे बारावे स्थान हे खर्चाचे स्थान आहे. या काळामध्ये खर्च वाढू शकतो, परंतु ज्या व्यक्तींना, ज्या मुलांना शिक्षणासाठी, नोकरीसाठी परदेशात जायचे असेल तर ती परदेशातली संधी या काळामध्ये आपल्याला येऊ शकते. ही पॉझिटिव्हिटी या अष्टमातील गुरुची आहे, कारण अमृतदृष्टी ही बाराव्या स्थानावरती येत आहे. परदेशगमन योग घडतील, त्यामध्ये खर्च होईल, जुने मित्र भेटतील, डोळ्यांचे काही विकार उत्पन्न होण्याची शक्यता आहे, परंतु त्यातही मार्ग आपल्याला प्राप्त होईल. गुरुची पुढची दृष्टी जी आहे, सातवी दृष्टी, ही धनस्थानावरती येते. आता बघा, व्ययस्थानावरती पण दृष्टी आहे आणि धनस्थानावरती पण दृष्टी आहे. व्ययस्थान हा व्यय खर्च दाखवतो, परंतु याबरोबर तुमचा बँक बॅलन्ससुद्धा स्टेबल ठेवण्याची स्थिती या काळामध्ये येईल, कारण गुरु हा सप्तमातली पूर्ण दृष्टी ही द्वितीय स्थानावरती देतोय आणि द्वितीय स्थान हे धनार्जनाचे स्थान आहे. खर्च जरी झाला तरी आपले धन मुबलक असेल किंवा बँक बॅलन्ससुद्धा वाढवू शकतो. द्वितीय स्थान हे वाचास्थान आहे. आपली वाणीची शुद्धता प्राप्त करू शकतो. प्रेझेंटेशन, बोलण्याची कला ही आपल्याला प्राप्त होऊ शकते. एखादा प्रोजेक्ट आपल्या हाती आहे आणि त्या प्रोजेक्टचे आपल्याला विवरण करायचे आहे स्टाफसमोर, तर विवरण आपण उत्तमरित्या या काळामध्ये करू शकतात, कारण गुरु हा द्वितीय स्थानामध्ये वाचास्थानामध्ये दृष्टी देतोय. कुटुंबातील सुधारता, कुटुंबातील संबंध हे आपल्या या काळामध्ये सुधारू शकतात.
गुरुची पुढची दृष्टी जी आहे नववी दृष्टी, ही दशम स्थानावरती टिकमार केलेली आहे बघा. दशम स्थानावरती म्हणजे दहा दशम स्थान अर्थातच दहा आकडा ज्या ठिकाणी दिलेला आहे ते चतुर्थ स्थान आहे. त्या चतुर्थ स्थानावरती गुरु ही त्याची नवमी दृष्टी देतो आहे आणि दशम हा जो आकडा जो दहावा आकडा लिहिलेला आहे ते शनिग्रहाचे स्थान आहे. शनी हा विलंबता देतो. कोणतेही काम डिले करण्याचा प्रयत्न हा शनिग्रहाचा असतो, परंतु चांगली दृष्टी ही चांगल्या फलाची प्राप्ती करून देत असते. म्हणून जमीन, जुमला, प्रॉपर्टी आपण जर आपल्या एखाद्या जुन्या घराचे रिनोव्हेशन करायचा विचार करत असाल तर ते या काळात नक्की करावे. जुन्या घराबरोबर आपण जर एखादी जुनी जमीन, गावाकडची जमीन हा विकण्याचा विचार करत असाल तर तो विचार या ठिकाणी आपण करू शकता. त्याचप्रमाणे एखादं नवीन वाहन आपल्याला खरेदी करायचं आहे तर या काळामध्ये आपण वाहन खरेदी करू शकतात. अर्थातच हे सर्व आपल्या जन्मकुंडलीवरती आणि असणाऱ्या दशाकाळावरती अवलंबून आहेच, परंतु या ट्रान्झॅक्शनप्रमाणे, या बदलाप्रमाणे गुरु त्याची अनुकूलता आपल्याला प्राप्त करून देत आहे. गुरुची एक राशी तृतीय स्थानामध्ये आहे, एक राशी षष्ठ स्थानामध्ये आहे. तृतीय स्थान हे आपल्याला व्यवहाराचे स्थान प्राप्त करून देणारे आहे, म्हणजे व्यवहारातील बदल आपल्या कुंडलीनुसार आपल्याला प्राप्त होऊ शकतात. एखादा व्यवहार आपण करायचे विचारात आहात तर तो व्यवहार आपण करावा. भावंड, भावंडांचा आधार आपल्याला या काळामध्ये प्राप्त होऊ शकेल. षष्ठ स्थान म्हणजे कुंडलीतील शत्रूचे स्थान, त्याचप्रमाणे शत्रूंबरोबर नोकरीचे स्थान, विवाहातील व्यय होणारे स्थान हे षष्ठ स्थान आहे. त्यामध्ये गुरुची मीन राशी आहे. नोकरीतील बदल या काळामध्ये होऊ शकतात. एका नोकरीतून दुसऱ्या नोकरीमध्ये शिफ्ट होणे, असलेल्या नोकरीच्या ठिकाणी प्रमोशन होऊन दुसऱ्या स्थितीमध्ये आपण जाणे. रोगांची काळजी आपण घ्यायची आहे, कारण अष्टमातला गुरु हा षष्ठेश आहे, षष्ठ स्थानाचा स्वामी आहे आणि सहा, आठ आणि बारा षष्ठामध्ये त्याची राशी, अष्टमामध्ये गुरु आणि द्वादशामध्ये त्याची असणारी दृष्टी, या तिन्ही भावांचा त्रिक स्थानांचा आपण विचार करायचा म्हटला तर आपण आरोग्याकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. आरोग्याची काळजी आपल्याला या काळामध्ये घ्यायची आहे. काही गोष्टी उत्तमरित्या घडतीलही. आरोग्याबरोबर नोकरीसाठी सुद्धा आपण आपली नोकरी जर एखाद्याने आपल्याला सांगितलं की नोकरी सोडून दुसऱ्या नोकरीमध्ये जा, तर त्या नोकरीची शहानिशा झाली पाहिजे. नोकरी बदलाचा विचार करताना सुद्धा ती शहानिशा करून आपण नोकरीचा बदल केला पाहिजे. याप्रमाणे तुळा राशीचे गुरु राशी बदलाप्रमाणे साधारणतः परिणाम या वर्षभरात चौदा मे दोन हजार पंचवीसपर्यंत होणार आहे.
आमचा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, जेणेकरून सर्वांना या व्हिडिओचा लाभ मिळेल आणि आवश्यक असणारे बदल तो व्यक्ती आपल्या जीवनामध्ये घडवेल आणि त्याला उत्तम सौख्यानंदाची प्राप्ती होईल. धन्यवाद.